महाराष्ट्राच्या उपराजधानीपासून अवघ्या नव्वद किलोमीटर अंतरावरचं हिंगणघाट तालुक्यातलं दारोडा हे गाव. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार वीस रोजीपासून ते अगदी आजतागत या गावात स्मशान शांतता पसरली आहे, केवळ त्या दुर्घटनेमुळे. कारण या गावानं आपली लेक गमावली. अनेक स्वप्न अवघ्या पंचवीसीच्या वयामध्ये त्या मुलीनं, त्या सखीनं पाहिली होती. समाज प्रबोधनाचे धडे ती देत होती. पंचवीसाव्या वर्षी ती प्राध्यापिका झाली. मात्र या सगळ्या स्वप्नांचा, या सगळ्या इच्छा आकांक्षांचा चुराडा झाला. ही सगळी स्वप्न उद्ध्वस्त झाली.
दर दिवशी गावातले जे रस्ते गजबजलेले असतात त्या रस्त्यांवर आज नीरव शांतता पसरली आहे. गावातले चौक ओस पडलेत, तर बांधा बांधावर स्मशान शांतता आहे. तीन फेब्रुवारीला दारोडा गावात पीडितेला एकतर्फी प्रेमातून पेट्रोल टाकून पेटवण्यात आलं आणि तीच धग अजूनही गावात धुमसतीये. दहा फेब्रुवारीला ह्या पीडितेची झुंज अपयशी ठरली आणि महाराष्ट्राच्या काळजावर आणखी एक ओरखडा उमटला. लोकांच्या संतापाचा उद्रेक झाला. गावची लेक गेल्यामुळे गावकरी आक्रमक झाले. राज्यभरातल्या लोकांनी घटनेचा निषेध करत मोर्चे काढले, कुणी बंद पाळले आणि त्यामधून एकच मागणी पुढे आली.
जर स्त्रीला प्रोटेक्शन मिळालं नाही तर पोलीस यंत्रणेला मी विनंती करते की ज्या नराधमाने त्या मुलीला जाळलं त्यांनी आमच्या स्वाधीन करावं. आम्ही सगळ्या महिला मिळून नंदोरी चौकात त्याला भर चौकात रॉकेल पेट्रोल टाकून जाळून टाकू.
आज नाही आहे. आज तिच्या संपूर्ण कुटुंबासमवेत News eighteen Lokmat आलेलं आहे. त्यांची परवानगी घेऊनच आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर आज त्यांच्यावर इतकं मोठं दुःखाचं डोंगर कोसळलेलं असताना त्यांच्या मनात काय चाललंय हे न निशब्दच आहे, आपण बोलूच शक-, शकत नाही. मात्र पुन्हा समाजामध्ये अशा घटना घडता कामा नये, पुन्हा कोणाच्या मुलीला, कोणाच्या बहिणीला या गोष्टीला सामोरं जाता कामा नये, हाच एक प्रयत्न आपण त्यांच्याशी बोलताना करणार आहोत. आई, तुमच्या वेदना खरं तर मी समजू शकते. या, यावर काय बोलणार, निशब्द खरं तर ही घटना घडलेली आहे. जशी ती तुमची मुलगी आहे, जसं मी म्हटलं ती तुमची लेक होती, आज ती संपूर्ण महाराष्ट्राची बहीण झाली आहे, संपूर्ण महाराष्ट्राची लेक झाली आहे. अर्थात तिच्या आत्म्याला शांती लाभो आज एवढं आपण म्हणू शकतो, पण पुन्हा हा प्रसंग आपण म्हणतोय की समाजात घडायला नको.
नको.
कसा होता तिचा स्वभाव?
स्वभाव तिचा शांतच होता. असं कोणी बोललं तर बोले, नाही तर जास्त अशी स्वतःहून बोले नाही ती.
हां.
जे अशी गा बायासोबत बोले, पोराईसोबत बोलायची.
हं.
कोणी सगळ्याच ह्याच्यात हुशार होते ते.
अनेक स्वप्न तिने खरं तर उराशी बाळगली होती आणि तितकीच स्वप्न तुम्ही सुद्धा पालक म्हणून तुम्ही सुद्धा पाहिलेली असतील की तिचं भविष्य उज्ज्वल व्हावं, तिचं चांगलं लग्न करावं, हे खरं तर प्रत्येक आई वडिलांचं.
कन्यादान करावं सगळंच वाटते, सगळंच इच्छा आकांक्षा तिच्या पूर्ण करणार होतो आम्ही, पण काहीच झालं नाही. स्वप्न जाग्यावरच राहिले आमचे. खूप स्वप्न पाहिले. आता लग्न करायचं आहे म्हणून सगळेच आईवडील स्वप्न पाहते पोरीचे. कन्यादान हे एक महत्त्वाचं आईवडिलाच्या जीवनात राहते. आम्ही आमच्या मुलीचं कन्यादान करू म्हटलं, चांगलं चांगलं लग्न करू म्हटलं, पण जाग्यावरच राहिलं. अर्ध्याच आयुष्यातून तिला उठून नेलं. आई म्हणे आपण म्हणे हळदीचा कार्यक्रम कार्यालयामध्येच घेऊ म्हणे, सगळंच तिथंच करू म्हणे, काहीच नाही, जाग्यावरच राहिलं.
आधी म्हणजे ना ती फ्रेशच राहायची ना. आता याच्या अगोदर गॅदरिंग झाली, गॅदरिंगवरून आली ती आणि त्यावेळेस ती फ्रेश होती. आमच्या मनामध्ये काहीच नव्हतं. नेहमीप्रमाणे ती कॉलेजला सकाळी उठून जाय गेली. मी बोललो तिच्यासोबत, म्हटलं आज प्रॅक्टिकल आहे का म्हटलं तुझं? ते म्हणे प्रॅक्टिकल नाही भाऊ म्हणे, मी बारा वाजताच माझं कॉलेज सुटेल म्हणे. म्हणजे नेहमीसारखीच गेली ती. असं तिला आवडत नव्हतं. तिला फक्त अभ्यास आणि आता ते कॉलेज आता बेडचं शेवटचं वर्ष म्हणजे सेमिस्टर होतं आणि सी ई टीचा फॉर्म भरला होता. म्हणजे तिला एक हे होतं की आपण काहीतरी करावं.
रोज ती जायच्या वेळेस आई येतोच म्हणत जाय. अर्ध्यातच असं होईन म्हणून तिला तरी का माहिती चालली अशी. अकस्मात असं घडलं आणि पटकन पेटल्याबरोबर कसं लागत असेल तिच्या वेदना तिला माहीत. काहीच नाही. तिथं कोणी नसतं तर तेव्हाच पूर्ण जळून कोळसा होऊन जात ती. असं असं वाटते असं कोणाच्या आयुष्यात घडावं नाही. कधी कधी प्रश्न येते का मुलींना शिकवावंच नाही का, का घराच्या बाहेर जायचा अधिकार नाही का, कोण वेळेवर येईन मा मारण याचा काही नेम नाही कसं का.
खूप साऱ्या आठवणी फक्त आठवणीच राहिल्या आहे.
माझ्या मुलीच्या वेदना तिने किती सहन केल्या, त्याचप्रमाणे आमची तेच मागणी आहे की त्यालाही त्याच पद्धतीनं त्याच ठिकाणी पेटवायला पाहिजे. आता फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे त्याला. जोपर्यंत शिक्षा होणार नाही तोपर्यंत हे सैतान असेच राहणार. त्यांना असं वाटत आहे की आमचं काहीच करू शकत नाही. मग मुलींनी काय करायचं? आज आमच्या दारोड्यातली परिस्थिती अशी झाली आहे किंवा हिंगणघाटची परिस्थिती आहे, काही सांगत होते माझ्याजवळ, आम्हाला ट्युशनला सुद्धा वडिलाला किंवा भावाला जावं लागते म्हणे, हादरून गेल्या आहे म्हणे मुली म्हणे. असं कुठपर्यंत राहायचं? म्हणजे मुलींना शिकाव नाही. एकीकडे सांगतात का मुली, आणि मुली तर वरच आहेच. आता तुम्ही पाहता मेरिटमध्ये मुलीचाच नंबर लागते, हे मुली कुठे कमी आहेत?
हो. हो.
अशी एखादी अशी दुर्दैवी घटना होते. आम्हाला त्याच्यापेक्षा आमचं हेच म्हणणं आहे की आता आमच्यावर जे दुःखाचं डोंगर पसरलेलं आहे हे ध्या झालंच आहे, पण याच्यासमोर कोण्या मुलीला असा त्रास झाला नाही पाहिजे.
समाजाला हे कलंक लावणारी घटना होऊन गेली आहे आणि समाजामध्ये अशा घटना होऊ नये यासाठी प्रत्येक कॉलेजमध्ये मुलांना तर सांगायलाच, मुलींना सांगायलाच पाहिजे, सोबतच मुलांचंसुद्धा काउन्सिलिंग घ्यायला पाहिजे.
हां. हं. हं. हं.
ती अभ्यास करेना आता सेटच्या एक्झामचा फॉर्म भरलाच होता.
हां.
सेटची एक्झाम झाल्यावर म्हणे नंतर पास झाली तर म्हणे पी एच डी करीन म्हणे.
हां.
गुन्हेगाराला कठोरच्या कठोर शिक्षा दिली पाहिजे. फाशीपेक्षाही जास्त असून ते द्या, नाही तर मग फाशी तरी द्या. तेव्हाच समाजात अशा काही घटना घडणार नाही. नाहीतर मुलींना बाहेर जाण्याचं त्यांना भीती वाटत जाईल. बाहेर कसं जावं, अचानक आपल्यावर अटॅक कोण कोणी करू शकते, खूप भीती वाटेल मुलींना. तसं त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हाच समाजात असे काही गुन्हे कमी होईल, नाहीतर असे गुन्हे घडतच राहील. नाहीतरी म्हणून गुन्हा गुन्हा केला तरी पकडते म्हणून पोलीस आणि चांगली सुरक्षा होते म्हणून सोडून देते म्हणून काही दिवस चालू राहते कायद्यानं. पण शासनानं त्याला चांगली शिक्षा द्यावी, तेव्हाच आपल्या समाजामध्ये असे काही गुन्हे घडणार नाही.
आज न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून खरं तर आम्ही हाच प्रयत्न करतोय की पुन्हा एकदा अशी कोणती निर्भया किंवा अशा कोणत्या तरुणीला आपला जीव गमवावा लागता कामा नये आणि त्यासाठी समाजाने खरं तर पुढाकार घ्यायला हवा. समाज प्रबोधन प्रत्येकाने आपापल्या घरातून करायला हवं, जेणेकरून प्रत्येक स्त्री, प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी आपलं आयुष्य निर्भयपणे जगू शकेल. आज दुःखाचं डोंगर या घरावर कोसळलंय. मात्र ही घटना घडण्यापूर्वी त्या दिवशी घरातनं आपलं पाऊल बाहेर टाकताना तिच्या मनात एकदाही असं आलं नसेल की हे आपलं शेवटचं पाऊल आहे.
माझ्यासोबत या दारोडा गावातले काही तरुण आहेत जे त्या ज्याला आज आपण नराधम म्हणतोय त्याचे ते मित्र आहेत. त्या युवतीचे सुद्धा त्यांच्या परिचयाची ही सगळी मंडळी आहेत. काय नाव आहे आपलं?
शुभम पिंपळकर.
शुभम, आज तुमच्या गावामध्ये पूर्ण स्मशान शांतता पसरली आहे. तीन तारखेला ही घटना घडली. त्या घटनेपूर्वी या गावातलं वातावरण कसं होतं?
ह्या गावातलं वातावरण तर सगळं शांतच आहे. तसं आमचा गाव पूर्ण शांत आहे. पण आम्हाला असं कधी वाटलं नाही का तो असा करेल बा म्हणून. कारण का तो कसा इथंच राहायचा, आमच्यासोबत राहायचा. पण कधी तो असा करेल बा म्हणून आम्हाला याच्या काही हे मालूम नव्हतं ते.
का असा कोणी करणार म्हणून. आणि तुम्ही जे म्हणला का तो मुलगा तुमचा मित्र आहे, तुम्ही तुम्हाला जर कधी माहीत नाही पडलं का बा, पण तो अशा गोष्टी कधी शेअर करत नव्हता.
त्या दिवशी घरातनं निघताना कोणाला भेटला होता?
हो.
घरातनं निघताना आम्हाला जाताना दिसला होता तो.
हां.
जाताना दिसला होता, पण तो थांबलाच नाही. इथून म्हणजे सरळ बाईक घेऊन निघाला होता.
खरं तर यातनं एक गोष्ट खरंच जाणवते ती म्हणजे सुसंवाद, एकमेकांमधला संवाद जो आहे तो कुठेतरी दुरावलाय, हरपलाय. ज्यावेळेला आपण भावना आपल्या कोणाशी तरी व्यक्त करतो त्यावेळेला कुठेतरी या गोष्टींना आळा बसण्याला मदत होऊ शकते. कारण आपण जर आपल्या मनातल्या गोष्टी जर कोणाशी शेअर केल्या, व्यक्त केल्या तर कदाचित त्यातनं काही वेगळा मार्ग सुद्धा निघू शकतो. एका क्षणातला राग आज होत्याचं नव्हतं करून गेलाय. आज दारोडा गावामधलं हे फक्त घरच नाही तर संपूर्ण गाव सुन्न झालेलं आहे. या गावातले गावकरी आज आपल्यासोबत आहेत. काकी, तुमच्याकडे पण अनेकदा खरं तर ती दररोजच कदाचित तुम्हाला हाक मारून निघत असेल इथे तिथे जाताना, आणि असा प्रसंग ओढावेल असं चुकून पण कधी कोणाच्या मनात नसेल.
नाही जी, असा विषय कधी राहते का तिच्या मनामध्ये? तर तिनं असं सोचलं नाही. तिनं तर बरं, पण आम्ही सुद्धा सोचलं नाही. बंद्या याने सोचलं नाही का असं या मुलीला असा अत्याचार व्हावा बा म्हणून आम्ही तर असं सोचलंच नाही. असं आमची माझी तर एक अशी इच्छा आहे का जसं ती जसं तिला घडलं तसं त्याला पण तुम्ही लवकरात लवकर अगदी जेवढं तुमच्याच्यानं पंधरा दिवसात, आठ दिवसात, दोन महिन्यात अशी जर होत असेल तर तेवढी त्याला लवकरात लवकर त्यांनी तुम्ही अशी शिक्षा द्यावी. आणि तुमच्याकडं तुमच्या स्वाधीन जरी नसेल होत ना तो आमच्याकडे द्यावा, आम्ही त्याला महिलांना आम्ही पेटवतो त्यांना.
अगदी बरोबर आहे, कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे बिलकुल, तो सुटलाच नाही पाहिजे, तो सुटलाच नाही पाहिजे. जिवंत आम्हाला त्याला जिवंत पाहायचंच नाही, त्याला आम्हाला त्याची मयतच पाहिजे आम्हाला.
त्या हिंगणघाटमधल्या चौकात जाणार आहोत जिथं ही दुर्दैवी घटना घडली आणि त्या ही घटना घडत असताना काही जण फक्त बघ्याची भूमिका घेत होते, का नाही पुढे सरसावले? कदाचित ती आज आपल्यात असती. जाऊयात आपण हिंगणघाटमधल्या त्या चौकामध्ये.
तीन फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्र ज्या घटनेमुळे हादरून गेला त्या हिंगणघाटातल्या नंदुरी चौकात मी आले आहे आणि याच ठिकाणी त्या पीडितेला विकेश नगराळे या नराधमानं पेट्रोल टाकून जाळलं. या घटनेनंतर या नंदुरी चौकातल्या हिंगणघाटातल्या सगळ्या गावकऱ्यांनी, सगळ्या रहिवाशांनी तिला एक श्रद्धांजली म्हणून ही रांगोळी आज इथे काढण्यात आलेली आहे, फुलं अर्पण करण्यात आलेली आहे. मात्र अशी एक शूर योद्धा त्यामध्ये होती, एक रणरागिणी होती, जिने कसलीही भीती न बाळगता आपल्या अंगावरचं स्वेटर काढून त्या मुलीचे प्राण वाचवण्याचे प्रयत्न केले. पूजा आपल्यासोबत आहे. पूजा, नेमकं जेव्हा हे घडलं त्यावेळेला काय होतं आजूबाजूचं? सकाळचे किती वाजले होते, आजूबाजूला कोण कोण होतं आणि कोणी आलं का नाही पुढे अजून?
मी माझा सात ते आठ सुरभी टायपिंगला टायपिंगचा क्लास असतोय आणि पहिल्यांदा मला वेळ झाला होता, त्याच्यामुळे मी खूप घाईघाईने निघाले. मी बऱ्याच अंतरावर असताना मी त्याला बघितले, पण माझ्या डोक्याला अशी कल्पना नाही आली की तो असा काही करेल आणि असं काही करण्याच्या तयारीत मला असं दिसला नाही. मला वेळ झाल्यामुळे मी तिला क्रॉस करून समोर गेले.
हां.
समोर गेले, पाच सहा पावलं समोर जात नाही तर त्या नराधमाने, जो विकेश नगराळे नाव आहे त्याचं, तसं तिने आम्हाला सांगितलं होतं ॲक्सिडेंट झाल्यानंतर, जळाल्यानंतर तिला मी विचारलं, तिने सांगितलं की त्याचं नाव विकेश नगराळे आहे.
हं. हं.
आणि त्यावेळेला पेटली जेव्हा मला इतकं म्हणजे असं आग म्हणजे असं गरम लागलंय, मी पलटून बघते तर ती जळत होती आणि अक्षरशः चिल्लावली सुद्धा नाही, की म्हणजे ती एकदम शॉक झाले.
हां.
तिला पाहून मी पण शॉक झाले मॅडम. थोडा वेळ मागून एक मुलगा आला धावत, पकडा पकडा म्हणून.
हं.
परत तो सापडणार नाही हे त्याला कळताच त्यांनी तिच्या अंगावर पाणी टाकलंय. पाणी टाकल्यानंतरही सुद्धा ती विजली, मागून विजली, पाठीकडून पण समोरून पेटतच होती.
हां.
मग मी तिला स्वेटर दिले, त्या तिच्या अंगावर टाकायला त्याला स्वेटर दिले त्या मुलाला, त्यांनी स्वेटरने तिला भिजवले.
हां. ती पण जागा आम्हाला दाखवा की ज्या ठिकाणी तो लपून बसला होता, तिच्यावर दबा धरून होता. कदाचित तुम्ही पाहिलं होतं तेव्हा त्याला उभं असताना सुद्धा.
गाडीतून पेट्रोल काढते, काय काय उपक्रम करतात. मला असंच काही वाटलंय की थंडीचे दिवस आहे, कुठेतरी याला काहीतरी शेकोटी वगैरे पेटवायची आहे, ह्या प्रवृत्तीने मला असं काही वाटलं.
हां. हां.
पण तो लपून नव्हता मॅडम, तो लपून नव्हता.
हां.
अक्षरशः इथे गाडी घेऊन रोडवरच होता तो, इथे गाडी घेऊन होता. हे बघा, चला मी दाखवते.
कोणत्या ठिकाणी होता एक्झॅक्टली?
हे बघा, इथे त्याची गाडी होती, इथे गाडी होती, अशी या तोंडाची गाडी होती. तो असा उभा होता, या साईडला पेट्रोलची बॉटल होती, हातात टेंभा होता आणि उभा होता.
हां. हां. हां.
तिथे पोल आहे, त्या पोलपासनं मी त्याला पाहत येत आहे, तो सारखाच उभा होता.
हां.
ती समोर असते त्याच्या बाजूनी तिकडे ती समोर चालली गेली रोडच्या, तरी त्यांनी काही केलं नाही. तर मला कशी कल्पना येणार मॅडम?
त्यावेळेला तिच्यात आणि तुमच्यात किती अंतर होतं?
ती पेटली त्या त्या वेळेला फक्त पाच पावलाचं, पाच ते सहा पावलांचं अंतर होतं. खूप मला मला खूप वाईट वाटतंय की ती आपल्यासोबत नाही आहे. माझा मी अपयशी ठरले या सगळ्या गोष्टीला. मी खूप प्रयत्न केले पण नाही जमलं मला, नाही जमलं मला, ती नाही राहिली.
ती आज नाही राहिली. तिने खरं तर तुम्ही प्रयत्न केले, सगळ्यात कठीण प्रसंगाच्या वेळेला सगळ्यात मोठा प्रयत्न तिला वाचवण्यासाठी खरं तर पूजाजी तुमचा होता. तुम्ही एवढा धीटपणा दाखवला, मात्र तिची जी झुंज होती ही अपयशी ठरली.
मदतीला धावायला पाहिजे, माणुसकी नाही, नातेसंबंधी नाही तर मा म्हणजे माणुसकीच्या नात्याने तरी धावायला पाहिजे. आपण जर का एका व्यक्तीची मदत केली तर ऑब्व्हियसली आपल्यासाठी दहा लोकं धावतील.
पूजा यांनी जो एक माणुसकीचा धर्म ज्याला म्हणतो, माणुसकीचा संदेश आहे, तो त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवला. आपण आता जाणार आहोत तिच्या कॉलेजमध्ये. आता मी आली आहे हिंगणघाटमधल्या विद्या विकास या महाविद्यालयामध्ये. याच कॉलेजमध्ये ती युवती पंचवीस वर्षाची तरुणी आपली स्वप्न बाळगत दररोज दारोडा ते हिंगणघाट प्रवास करत इथे विद्यार्थ्यांना अध्यापन शिक्षण देण्यासाठी येत होती. याच कॉलेजमधले तिचे काही सहकारी जे आहेत, तिथले शिक्षक आहेत, ते आज आत्ता आपल्यासोबत आहेत. अतिशय दुर्दैवी घटना आहे. आज आपल्यातलीच एक सहकारी जी काल परवापर्यंत आपल्यासोबत असते आणि अचानक असा प्रसंग घडतो आणि ती आपल्यातनं निघून जाते.
खास तर ही घटना जेव्हा घडली ही फार संतापदायक घटना होती. आणि सांगायचं म्हणजे त्या मॅडमबद्दल साध्या सरळ आणि त्यांचा स्वभाव पण खूप शांत असं मला जाणवलं.
खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक घटना ज्या घडलेल्या आहेत त्या एकतर्फी प्रेमातून घडलेल्या आहेत. मग अशा मनोवृत्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे. अशा मनोवृत्तीचं नेमकं काय करावं, शिक्षणाच्या माध्यमात माध्यमातून काय करताय?
शिक्षणाच्या माध्यमातून मुलांना आणि म मुलींना दोघांनाही संस्कार घडवावे लागेल त्यांच्यावर. पण अ, मुलं आणि मुली फक्त शाळेतच शिकत नाही. शिक्षण फक्त शाळेतूनच घेतल्या जात नाही, तर ते त्यांना समाजातून शिक्षण मिळते, अ, घरून पण त्यांना शिक्षण मिळते. तर प्रत्येक घटकाने जर आपापली जबाबदारी उच उचलली, शाळेतून तर शिक्षक लोकं संस्कार घडवतातच, पण प्रत्येक घटकाने जर स जबाबदारी उचलली तर एक चांगले भविष्य, भावी भावी नागरिक चांगले घडू शकतात.
तर आपण पाहिलं या या युवतीच्या पीडितेबरोबरच्या ज्या सहकारी जे आहेत, ज्या शाळेत ती प्राध्यापिका होती, ज्या महाविद्यालयात प्राध्यापिका होती, त्यांचं सुद्धा मत आपण जाणून घेतलं. पण आता आपण थेट जाऊयात तिच्या त्या वर्गामध्ये, ज्या वर्गाची स्वप्न ती गेले कित्येक वर्ष पाहत होती आणि तिकडे जाऊन तिला विद्यार्थ्यांना जीवशास्त्राचे धडे जायचे होते. आपण त्या वर्गात जाऊयात. याच बी एस सीच्या वर्गात तिने तिच्या आयुष्याची वाटचाल सुरू केली होती. याच वर्गामध्ये ती जीवशास्त्राचे धडे सगळ्या विद्यार्थ्यांना देत होती. ती स्वतःचंही आयुष्य घडवत होती, त्याचबरोबर या सगळ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आयुष्य घडवण्याचं काम ती याच वर्गात करत होती. हिंगणघाटमध्ये जी घटना घडली, या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. संपूर्ण महाराष्ट्रावर या घटनेचा आघात झाला. अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडल्या आहेत, घडतायत. मात्र आता गरज आहे ती प्रत्येक घरामध्ये सुसंस्कृत शिक्षण आणि राज्यात कडक शासनाची.